मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेला खुणवते दिल्ली. बघूया काय आहे महत्वाची बातमी. शिवसेनेसोबतच्या संभाव्य युतीबाबत भाष्य करू नका, राज ठाकरे यांचे मनसेचे नेते आणि समर्थक यांना थेट परदेशातून आव्हान. ठाकरे उद्धव यांची युती होणार. अलिबागच्या अविनाश ओक आत्महत्येला किरीट सोमय्या जबाबदार, कारवाईच्या मागणीसाठी मंत्रालयासमोर वृद्धांचे आंदोलन. किरीट सोमय्यांना अटक होणार का याकडे लक्ष. अभिनेत्री राजेश्वरी खरातचा ट्रोलर्सना सडेतोड जबाब, पाचशे रुपयात मत विकणाऱ्यांनी मला धर्म शिकवू नये, थेट दिले लोकांना मत विकणाऱ्या लोकांना संदेश. आपलेच पैसे काढायला आणि मोजायलाही द्यावे लागणार पैसे, एटीएम महागणार, बॅलन्स चेक करण्यासाठी खिसा कापला जाणार, मोदी सरकारचा मोठा निर्णय. एका रुपयात पीक विमा योजनेत अनेकांनी सरकारला चुनाच लावला, योजना गुंडाळण्याचे अजित पवारांचे सुतोवाच, सरकारने भ्रष्टाचार केल्याचा दिला थेट पुरावा. राज ठाकरे आणि माझी मैत्री संपुष्टात आली का? आम्ही एकमेकांवरती सातत्याने टीका केली, आरोप प्रत्यारोप केले, त्यांनी मला नकला केल्या, आम्ही देखील केल्या, ही राजकीय टीका टिप्पणी होती, संजय राऊतांचं वक्तव्य. जवाहर सरकार यांचा प्रहार, मित्रांच्या विकासासाठी भाजपला महाराष्ट्राची सत्ता हवी होती, महाराष्ट्रात भाजपा संपायला हवी. उत्तरेकडील राज्यांना मराठी भाषा अनिवार्य करा, हिंदी भाषेला आठ हजार व्यक्तींचा विरोध, वीस संस्था आणि संघटनांची हिंदी अनिवार्यता विरोधात मोहीम झाली सुरू. मुंबईतील रस्त्यांच्या भ्रष्टाचाराला एसंशी जबाबदार, आदित्य ठाकरे यांनी केली मुंबईतील रस्त्यांच्या कामांची थेट पाहणी, शिंदे गटावरती केला भ्रष्टाचारावरून जोरदार आरोप. गद्दारांना चारी मुंड्या चीत करणारच, कडवट शिवसैनिक नवी मुंबईत कडाडले. एक वाटी आमरस एक मोदक खायला दीड कोटी खर्च करता, पण शेतकऱ्यांसाठी एक रुपया नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर राजू शेट्टींचे सरकारला जोरदार प्रत्युत्तर. आणखी एक सौगात मोदी, मदरशांचा दोन लाखांचा निधी दहा लाख रुपये केला. महाराष्ट्रात मोदी सरकार मुस्लिमांवरती मेहरबान झाल्याची चर्चा. महाराष्ट्रात कायद्याचे राज्य आहे की ताकदीचे, हायकोर्टाने व्यक्त केला संताप, सिडकोवरती ओढले जोरदार ताशेरे.
सदस्य वाढवा नाहीतर निधी मिळणार नाही, उदय सामंत यांची मिंधे गटाच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी. रस्त्यांची कामे बाजूला ठेवा, सदस्य नोंदणी करा. आईचे शिंद्यांना पत्र, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीने गळफास लावून घेत जीवन संपवले, दीड बीडची दुर्दशा थांबेना. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर शिवसेनेची ताकद वाढेल, छगन भुजबळांचा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्याचा पुन्हा सल्ला. राज्यात मराठीचीच सक्ती असणार, देवेंद्र फडणवीस यांची थेट माघार. महाराष्ट्रामध्ये मराठीशिवाय दुसरी नाही. ना देशहित ना बिहारचा विकास, ही तर संधी साधूंची युती, मल्लिकार्जुन खरगे यांचा मोदीसह नितीश कुमारांवरती हल्लाबोल. ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिका एकवटली, व्हाईट हाऊसला घेराव, हजारो नागरिक रस्त्यावरती, हुकुमशाही धोरणाचा केला जाहीर निषेध, ट्रम्प पळाले. महाराष्ट्रात हिंदी सक्तीची नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. मात्र मराठीसह तीन भाषा शिकाव्या लागतील, मुख्यमंत्र्यांनी केलं महाराष्ट्रात पुन्हा एकदा स्पष्ट. स्थानिक निवडणुकांसाठी भाजपची संघटनात्मक पायाभरणी, मंडळ अध्यक्षांच्या नियुक्तीचा पहिला टप्पा पूर्ण, भाजप लागली कामाला. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या वाढलेल्या मुक्कामाने चर्चा, सलग पाच दिवस गावी ठाण मांडून राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण. रात्री उशिरा शिवसेनेच्या पूर्ण खलबते. कर्नाटकच्या माजी पोलीस महासंचालकांची हत्या, हत्येनंतर पत्नीने मैत्रिणीला व्हिडिओ कॉलवर सांगितले, मी राक्षसाला संपवले. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती शरद पवारांचे नो कॉमेंट्स. महाराष्ट्र हिताऐवजी शिवसेना मनसे स्वार्थ साधत आहेत, शिंदे गटाची ठाकरेंवरती जोरदार टीका. महाराष्ट्रात सौर ऊर्जा क्रांती, आठ हजार चारशे पन्नास मेगावॅट वीज निर्मिती होणार, महाराष्ट्राचा सर्व महाराष्ट्रातील जनतेला खूप मोठा दिलासा. विमा दाव्यासाठी छळवणूक हा फौजदारी गुन्हा नव्हे, दिल्ली हायकोर्टाची मोठी बातमी. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसह सरकारला सर्वात मोठा बसलाय दणका.
समीर भुजबळ अजित पवारांकडून हुसकलेला माणूस, आमदार सुहास कांदे बचेंगे तो और भी लढेंगे म्हणत छगन भुजबळांचा थेट हल्लाबोल. मोबाईल रिचार्ज पुन्हा महागणार, टेलिकॉम कंपन्या ग्राहकांना पुन्हा धक्का देण्याच्या तयारीमध्ये असल्याची सर्वात मोठी अपडेट आली समोर. शहांची शाही थाळी एक कोटी एकोणचाळीस लाखांची, ट्विट करत आव्हाडांचे जोरदार टीकास्त्र. पेणवरून जेवण घेऊन गेलो असतो, आव्हाड पुन्हा एकदा कडाडले. बनावट पनीर निर्माण करणाऱ्यांचे परवाने होणार रद्द, नरहरी झिरवाळ यांचे थेट आदेश. सर्वात भेसळयुक्त पदार्थ पनीर असल्याचा पुन्हा खुलासा, महाराष्ट्रातील नागरिकांना आवाहन. तर मित्रांनो, जशी उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युतीची चर्चा झाली तशी महाराष्ट्रामध्ये सर्वच राजकीय पक्षांना जणू काही खूप मोठा धक्का बसलाय असे सर्वच राजकीय पक्ष वावरू लागले आहेत. जाणकारांच्या मते पत्रकार म्हणतायत की जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर बीएमसी एक हाती इतर महापालिकावरती सत्ता देखील सगळ्यांची ठाकरेंची येऊ शकते. त्यामुळे सध्या भाजप आणि शिंदे गट बिथरलेलं तुम्हाला पाहायला मिळतंय. यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना आपला पक्ष पुन्हा एकदा संपल्याचा बघावं लागेल असंही काही नेते सांगत आहेत. त्यामुळे भाजप शिंदे गट यांना खूप मोठा हा धक्का असेल जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर. संजय राऊतांनी ट्विट करत एक व्हिडिओ जारी केलाय, त्याबद्दल एकनाथ शिंदेच्या गटाला खूप मोठी नाराजी प्रत्यक्षपणे जाणल्याचं दिसून आलंय. मित्रांनो, आपल्या.